ब्रेकनंतर नाशिकमधली एक बातमी आहे. नाशिकमध्ये कंटेनर खाली चिरडून एका सव्वीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला. नाशिकच्या शिखरेवाडीमधली ही घटना आहे. एका तरुणाच्या मृत्यूसह दोन जण जखमी सुद्धा झालेत. नाशिकच्या पासपोर्ट कार्यालयासमोर गतिरोधकावर तोल गेल्यामुळे ही दुर्घटना घडली. कंटेनरच्या मागच्या चाकाखाली सापडून जॉय कांबळे याचा जागीच मृत्यू झाला. चुकीच्या पद्धतीने लावलेल्या गतिरोधकामुळे अपघात झाल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. गतिरोधक त्वरित हटवलं जावं, अन्यथा आंदोलन करणार असा इशाराही स्थानिकांनी दिलाय.
शिखरेवाडीच्या स्पीड ब्रेकरवरती आता एक छोटासा अपघात झालेला आहे. छोटासा म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली आणि जॉय निकाळजे या तरुण मुलाचा त्या ठिकाणी अंत झालेला आहे. एक होतकरू मुलगा त्या ठिकाणी गेलेला आहे, परंतु प्रशासनाचा निष्काळजीपणा यामध्ये सविस्तर दिसतोय. कारण या ठिकाणी असलेले स्पीड ब्रेकर यांची कमी अधिक प्रमाणात असलेली उंची आणि या ठिकाणी असलेली रहदारी ही अतिशय मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं या ठिकाणी अनेक विविध अपघात दररोज होतच आहेत. मी प्रशासना आणि या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला डायरेक्ट जबाबदारच धरतोय. त्यांनी या घटनेची जबाबदारी घ्यावी आणि मला तर असं म्हणायचं की पोलिसांनी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासनावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे.